परांडा तालुक्यातील भांडगाव हे गाजरासाठी प्रसिद्ध असून या भागातील बहुतांश शेतकरी हे गाजराची शेती करतात. या मातीतील गाजरांना बाजारात चांगला भाव मिळत असून दर्जाच्या बाबतीत ही गाजरं सर्वोत्तम असल्याचे ग्राहक देखील सांगत आहेत.
खत नको त्याला, लय झालं तर एखादं दुसरं पाणी, नाही तर एखाद दिवस पाणी बी लागत नाही.
किती महिन्याचं पीक आहे हे?
हे 3 महिन्यात.
3 महिन्यात.
3 महिन्यात पीक निघतं.
बर बर. आपल्यासोबत एक आजी आहेत ज्या अतिशय अनुभवी आहेत आणि अनेक वर्षांपासून ते गाजराची शेती करतात. पिढ्याने पिढ्या गाजराची शेती करणारे शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आजी, काय नाव तुमचं?
सरुबाई.
हं?
सरू.
बर. कधीपासून तुम्ही म्हणजे लहान असतानापासून गाजराची शेती बघत असाल?
हा.
किती वर्ष झालं? वय किती तुमचं?
आता वय माझ्या ध्यानात नाही.
बर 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 बर. कसं कसं ही शेती करता तुम्ही? भांडगावची गाजरं प्रसिद्ध आहेत.
हां.
काय
काय नाही, असं वावराचं इसकटायचं आणि पाळ्या घालायच्या.
बर.
हा. त्याला काय खात नाही, मुत नाही, त्याला काय फवारणी नाही, सवारणी नाही, काय नाही तसं.
बर.
हां हां.
आणि त्याला
पाऊस भरपूर झाला तर त्या पावसावरच गाजर निघतं.
बर.
हा.
किती दिवसात येतं?
3 महिन्यात.
3 महिन्यात.
हा.
आणि पाणी किती वेळा द्यावं लागतं?
पाणी नाही द्यावं लागत.
बर.
पाऊस पडल्यावर पाणी देणं लागत नाही.
बर.
हा.
बिगर पाण्याचं येतंय?
बिगर पाण्याचं येतं ते पण.
बर.
हा.
आणि चव पण चांगली आहे तुमच्या गाजराची.
हा, चव चांगली.
बर. तालुक्यातील भांडगाव हे गाजरासाठी प्रसिद्ध आहे आणि इथल्या मातीमध्ये गाजराचं पीक चांगलं येतं असं इथल्या शेतकऱ्यांचं मत आहे. आणि इथले बरेचसे शेतकरी, बहुतांश शेतकरी हे गाजराची शेती करतात आणि एका एकरामध्ये साधारण 50 ते 60 हजाराचं उत्पन्न होतं असं सांगतायत. उत्पन्न तर चांगलं होतंच, परंतु भांडगावमधल्या गाजरं जी आहेत यांची चव अतिशय चवदार आहे आणि अतिशय चवीला चांगली असलेली गाजरं, त्यामुळं आजूबाजूच्या मार्केटमध्ये या गाजरांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.